गद्दारांनी उद्धव साहेबांना काय काय त्रास दिलाय, आपल्या पक्षावर काय काय वेळ वाईट वेळ आणली हे एकदा आठवा आणि संभ्रम सोडा आणि गद्दारांना गाडा.
नमस्कार, आपण पाहतात GaavKhabar आणि आज आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे तालुका प्रमुख अमोल काळे हे आहेत. त्याचबरोबर घोडेगाव शहर शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख नंदकुमार बोऱ्हाडे हेही आहेत. तर सगळ्यात आधी आपण अमोल काळे यांना विचारणार आहोत, घोडेगाव झेडपी गणात पक्षाची भूमिका काय आहे?
घोडेगावच्या पंचायत समिती झेडपी गणात व गटात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही जेवढे पदाधिकारी आहोत त्याच्यामध्ये शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, उपशाखा प्रमुख असतील, बूथवर बसणारा प्रत्येक कार्यकर्ता जो असेल यांनी पक्षाचा आदेश हा पूर्ण प्रामाणिकपणे पाळलेला आहे. साहेबांचा आदेश असा आहे, वेळ पडली तर विरोधात बसा पण गद्दारांशी जुळून मिळून घेऊ नका. त्याच भूमिकेशी आम्ही ठाम आहोत. म्हणून ह्या गणातील सर्व पदाधिकारी जे आहेत ते टोटली विरोधात भूमिकेत बसलेले आहेत. आणि त्यांनी आत्ताचे जे घोडेगावचे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कैलास बुवा काळे आणि जिल्हा परिषदेचे जे उमेदवार आहेत मंगलताई नवनाथ हुले यांना पाठिंबा दिलेला आहे. कारण आमची भूमिका विरोधाची आहे. आम्हाला गद्दारांना मोठं करायचं नाही, ते करणार नाही, ते जमणार नाही, ह्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. पक्षप्रमुखांपर्यंत हा विषय आम्ही पोहोचवलेला आहे. सर्वांनी नंदकुमार बोऱ्हाडे जे शहर प्रमुख आहेत घोडेगावचे त्यांच्याकडे सगळ्यांनी बैठकीत हा विषय घेतला आणि त्यांना वरपर्यंत पोहोचवायला सांगितला. त्यांनी त्यांच्या लेवलवरती वरती जे मेन मेन पदाधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत जो रिपोर्ट द्यायचा आहे तो दिलेला आहे.
ओके, धन्यवाद. आता आपण नंदकुमार बोऱ्हाडे यांना प्रश्न विचारणार आहोत. सर, शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख देवीदास दरेकर यांच्याबाबत तुम्ही काय सांगाल?
मुळात पहिल्यांदा सर्वांना जय महाराष्ट्र. आमचे पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचे खुर्ची खेचणारे, पक्ष आणि चिन्ह चोरणारे जे गद्दार आहेत त्यांच्याशी कदापि हातमिळवणी करायची नाही असं आमच्या घोडेगाव पंचायत समिती गणातील सर्वांनी ठरवलं. आणि आत्ताच आमचे मित्र तालुका प्रमुख अमोल काळे आहेत, त्यांनी ते सांगितलेलंच आहे का या घोडेगावमधील ज्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला जे गद्दार गटाचे उमेदवार आहेत त्यांना तर आम्ही मतदान करणं सोडा, प्रचारही सोडा, ती गद्दारी गाडण्याचे आम्ही प्रयत्न करणार आहेत. आणि राहिला दुसरा पर्याय, तर दुसरा पर्याय असा का या त्यांना जर पराभूत गद्दारांना गाडायचं असेल तर त्यांचे विरोधी उमेदवार जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे उमेदवार आहेत आपले कैलासभाऊ काळे, जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत मंगलताई हुले, यांना निवडून आणल्याशिवाय ह्या गद्दारांना गाडता येणार नाही. म्हणून आम्ही भूमिका अशी घेतली, या राष्ट्रवादीच्या ज्या उमेदवार आहेत त्यांना पूर्ण पाठिंबा देऊन त्यांचा प्रचार वगैरे करून यांना चांगल्या मताने निवडून आणलं तरच ही गद्दारी गाडणं शक्य होणार आहे. म्हणून आम्ही ही भूमिका घेतली. वरिष्ठांना ही सगळ्यांना माहीत आहे. ज्यावेळी 27 तारखेला मी माझा पंचायत समितीचा फॉर्म भरला होता, मला AB form मिळाला नाही. मग मी आमची सगळ्यांची बैठक घेऊन असं ठरवलं का माघारी घेतली आणि कैलासभाऊ काळे यांना जाहीर पाठिंबा मी मागेच दिलेला आहे. ते वरिष्ठांपर्यंत पण ते गेलेलं आहे सगळं, त्याला आता 10-12 दिवस झालेत, त्यांच्यापर्यंत पण माहिती गेलेली आहे. म्हणजे आम्ही जी भूमिका घेतली पक्षाच्या बाजूने घेतलेली आहे आणि कदापि ह्या गद्दारांना आम्ही मोठं करू शकत नाही, कारण का ते परत उलट आमच्याच उलटणार आहेत. म्हणून जो संभ्रम निर्माण केला जात आहे हे ज्या गद्दार गटाकडून का आमची या पंचायत समिती गणात युती वगैरे तसं काही नाही, संभ्रम निर्माण केला जात आहे. हा जो माणूस आहे याला जिल्हा परिषदला शिवसैनिकांनी निवडून दिला आणि त्यांनी गद्दारी केली, गद्दार गटात गेले, त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल रोष असणं साहजिक आहे. आणि आज पाहतोय तर याला शिंदे गटाचा जिल्हा प्रमुख केल्यामुळं त्याच्या डोक्यात एक मोठी हवा गेलेली आहे आणि तो काहीही बराळायला लागलेला आहे. खरं तर त्यांना वैद्यकीय उपचाराची गरज आहे. इकडं गेले तर 1 कोटी देतो, ह्या मंदिराला 1 कोटी देतो, तिकडं सभा मंडपाला 30 लाख देतो, 40 लाख रुपये देतो. त्याचा आजपर्यंत महिन्याभरात जर टोटल काढली तर जवळ 30-40 कोटी रुपये निघतील. अहो आपल्या त्यांच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत एकनाथजी शिंदे, त्यांनी सुद्धा त्यांच्या काळात अशा फंड देतो वगैरेच्या वालगाना कधी बालिशपणाच्या केले नसतील. ठीक आहे, या पंचायत समिती गणामध्ये यांना बरोबर कोणीही पंचायत समितीसाठी एक उमेदवार मिळत नव्हता. याला म्हण तू राहतो का त्याला म्हण, 5 ते 6 जणांना यांनी गळ टाकायचा प्रयत्न केला, पण कुणी सापडलं नाही. नाईलाजाने म्हणा कसं म्हणा, कपिल काळेसारखा बिचारा त्यांच्या जाळ्यात अडकला आणि त्याला पंचायत समितीची उमेदवारी दिली. जसं काय बळीचा बाकरा केल्यासारखंच यांनी, अशी सगळ्यांकडे चर्चा आहे. कपिल काळे पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत त्यांच्याबाबत विचारलं तर त्यांच्याबाबत मी एक सांगू शकतो.
माजी आमदार बिड्यांना काळे यांचे ते नातू आहेत, इथपर्यंत तर ठीक आहे, पण आज तागायत तरी 20 ते 30 वर्षामध्ये मी यांनी कोणतं सामाजिक राजकीय कोणतं काम केलं आहे, कोणतं आंदोलन केलं आहे किंवा कुठं अर्ज दिलेत, आज तरी मी काय पाहण्यात नाही. आणि ह्या पंचायत समिती गणातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमचे मित्र ज्येष्ठ कैलासबा काळे आहेत, यांच्यापुढं आव्हान उभं करण्यास हे सपशेल फेल ठरले आहेत. कारण काय यांची तुलना होऊ शकत नाही. कैलासबा काळे यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि कपिल काळे यांनी कुठं काम केलं काय दिसत नाही. आणि जे उमेदवार आहेत पंचायत समितीचे त्यांच्या अनेक जणांनी तारीफ केली, असे विवाह पर्व वगैरे वगैरे ते समजा ती प्रेमाची माणसं ती त्यांनी बोललं, अनेक चॅनलवाल्यांनी त्यांच्या मुलाखती लोकांच्या लावल्यात. पण आज तागायत कपिल काळे जे उमेदवार आहेत यांची एकही मुलाखत माझ्या पाहण्यात नाही. तरी त्यांच्या बाजूने जे चॅनलवाले किंवा काय आहेत त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही निदान या उमेदवाराची एक 2-3 मिनिटाची मुलाखत घ्या, त्यांचं व्हिजन काय किंवा कोणती कोणती त्यांनी कामं केली ते एकदा त्यांच्या तोंडातून ऐकण्याचं आम्ही आतुर झालेलो आहोत. तर ती थोडक्यात त्या उमेदवाराची मुलाखत त्यांनी घ्यावी. आणि आज मी तुम्हाला थोडक्यात हे सांगतो, सगळ्या आमच्या पंचायत समिती गणातील शिवसैनिक मतदारांना एक मी विनम्र आवाहन करतो, उद्धव साहेबांना ज्यांनी त्रास दिला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, यांना ह्या गद्दारांना त्यांची जागा दाखवण्यासाठी या येत्या 7 तारखेला आमच्या पंचायत समिती गणातील उमेदवार कैलासबा काळे तसेच जिल्हा परिषदेच्या उमेदवार मंगलताई फुले यांना प्रचंड मताने विजय करावे असे मी आवाहन करतो. घोडेगाव पंचायत समिती गणातील निष्ठावंत शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांना मी विनम्र आवाहन करतो, 2-2.5 वर्षात ह्या गद्दारांनी उद्धव साहेबांना काय काय त्रास दिला आहे, आपल्या पक्षावर काय काय वाईट वेळ आणली हे एकदा आठवा आणि संभ्रम सोडा आणि गद्दारांना गाडा, हे तुम्हाला मी विनम्र आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.